नमस्कार, Marathi.recipeमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल बाजारात मिळतं अगदी तसंच सॉफ्ट आणि क्रीमी icecream घरच्या घरी बनवणार आहोत. तर हे icecream बनवण्यासाठी इथे मी तीन कप दूध घेतलंय. अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त दूध आहे. दूध छानसं उकळवून घ्यायचंय. दुधाला एक उकळी आली. आता यातील दोन मोठे चमचे दूध मी बाजूला काढून घेते. आता या बाजूला काढलेल्या दुधामध्ये आपल्याला एक चमचा मिल्क पावडर मिक्स करायचे, दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचे आणि फ्लेवरसाठी इथे मी कस्टर्ड पावडर वापरले. व्हेनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर मी इथे वापरले. जर तुमच्याकडे ही नसेल तर तुम्ही अर्धा चमचा वेलची पूड घाला. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचंय. दुधामध्ये याच्या अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एकसारखं मिक्स करायचंय. हे मिश्रण आपलं तयार झालंय. गॅसवरती इकडे मी दूध उकळवायला ठेवलेलं. जवळपास दहा मिनिट मी दूध हे उकळवून घेतलंय. आता आपण तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती यामध्ये घालायची. यानंतर अर्धा कप साखर घालायची. मध्यम गॅसवरती हे सर्व मिक्स करून घ्यायचे. दुधाला परत एकदा उकळी येऊ द्यायचे. मधून मधून याला असं एकसारखं ढवळत राहायचंय, यामुळं भांड्याला खाली दूध लागणार नाही. आणि आपल्याला परत एकदा हे दूध जवळपास दहा मिनिट शिजू द्यायचंय. दहा मिनिट झाली आहेत, बघू शकताय तुम्ही दुधाचा रंग बदललाय. आता हे दूध आहे ते थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर हे आणखी जरा घट्ट होतंय. आता हे एका मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. हे मिश्रण आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचंय.
हे मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेतलंय. आता हे मी एका कपामध्ये काढून घेते. हे कप नसतील तर तुम्ही घरामध्ये असलेले चहाचे कप आहेत यामध्ये हे मिश्रण काढून घेऊ शकताय. त्याचबरोबर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे मिश्रण काढून घेतलं तरी चालेल. आता वरून याला मी फॉईल फॉईल पेपरनं कव्हर करते. यामुळे आईस्क्रीमच्या वरती बर्फ जमा नाही होणार. याच पद्धतीने मी सर्व हे ग्लास आहेत ते असे कव्हर करून घेतलेत. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. सात ते आठ तास मी हे फ्रीजमध्ये ठेवलेले. आता आपण बघूयात आपलं icecream इथे तयार झाले का. हे बघा, व्यवस्थित असं icecream तयार झाले. मी हे तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अगदी परफेक्ट असं icecream तयार झालंय, अगदी सहज निघतंय, बघू शकताय तुम्ही. बाजारमध्ये मिळतं अगदी तसंच चवीलाही icecream तयार झालंय.